नमस्कार, सगळेजण कसे आहेत? एकदम मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला मग पटकन मला आवरायचं आहे. एका ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तिथं चाललो आहे मी आणि मम्मी. बहुतेक माहीत नाही वहिनी येतात का नाही. तर मम्मी तयार होऊन येते. मला 10 ते 15 मिनिटात मम्मीने मला खाली यायला लावले, तर मी पटकन तयार होते आणि मग आणि मी तुम्हाला दाखवते मी आता कोणती साडी घालणार आहे. बघू शकताय, ही साडी मी आता घालणार आहे. ही आहे त्याच्यावरचं ब्लाऊज आणि ही आहे ती साडी. तर चला मग 10 ते 15 मिनिटात पटकन तयार होते. मी काही जास्त मेकअप वगैरे करत नाही, फक्त थोडीशी नॉर्मल पावडर वगैरे लावते आणि पटकन तयार होते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर बघू शकताय पटापट तयार झालेले आहे. जास्त वेळ भेटला ना, 10 ते 15 मिनिटात तयार झाले. आणि मम्मीचा फोन आला लवकर ये म्हणून. टिकली लावली, तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही, पण आता कुंकू लावल्यावर दिसन बरोबर. तर चलच नाही, मी जाऊन येते. आई थांब थोड्या वेळ बरं का,
लवकर ये.
माझ्या माईला दम निघाला गेलं, बार बार फोन करायला आणि दिसेना तर गेली कुठंच.
तवा आहे ना, मारलं त्याने लात.
इकडे बघ कशी दिसायला दाखव. हां छान दिसते, छान दिसते. चल
छान काढली रांगोळी.
कुणी मस्त काढली रांगोळी, कोणी काढली? छान काढली.
दोघी मिळून चालतात. व्हिडिओ बनवायचा.
व्हिडिओ बनवायचा.
मोबाईल कुठे आहे? कोणता आहे? हे आहे का? तेच आहे का?
सांगू घेतली.
हा मुलीचं
घर
घ्या. नाही
आकाश कधी आला?
मी आलो कालच.
काळे मावशी.
खराब झाला.
हो, छोटे वाला जो बेटा था उसका.
हाँ.
खराब झाला.
तिकडे गेलेले आहे ते. हाँ ना, ऐसा ढीले ढीले हो रहे हैं उसके टी-शर्ट. हाँ ना,
जेवण व्यवस्थित नाही का रे?
हा?
जेवण
खाना आणि मग रात्री वापस एकदा जेवण आणि स्नॅक्स.
हो. चांगलं आहे मग. तरी बारीक झाला तू.
अभ्यास.
मम्मी का हाथों का नहीं
केली का?
हाँ.
हाँ क्या?
जिम जाता था.
आमच्या अथर्वल तर सकाळी नाश्ता आणि संध्याकाळी जेवण आहे डायरेक्ट पुण्याला.
बापरे, फिर दोपहर का?
दोपहर में नहीं है, कॉलेज रहता बोले काय कहाँ से खाना.
काय नाही.
हेच आहे ना तिकडे शिकायला?
हो, आकाशच आहे.
आपण नाही का इथं? आम्ही गेला बघितलं ना त्याची.
तुम्ही छान दिसू राहिले. पहिल्यांदाच साडीवर बघितलं.
हा, जास्त करून नाहीत घालत ना, ड्रेस घालतो जास्त करून.
हो ना. बॉन्ड काय म्हणते मराठीत समजते. बॉन्ड म्हणतो मम्मा तू लय छान मला दिसायला लागली काल.
नहीं, अच्छी दिख रही।
मम्मा तू लय आज छान दिसायला लागली.
लेकरं सुद्धा नोटीस करतात हा, मम्मी कधी नटती कधी नाही ती.
हाँ ना, बच्चे बराबर बोलते हैं.
हा. हा ना, बरोबर समजतं.
मैंने तो
हा ना, मी म्हणलं ना साडीवरच तुम्हाला तर
ऐसे बोलने का, अच्छी दिख रही है मम्मा, हमेशा बोलने का,
हा.
हमेशा ही बोलने का, चाहे कुछ भी पहनो,
हा.
वो बोलता वो. हाँ, वो अच्छा लग रहा था.
आकाश, अजून आण रे बेटा.
बरं बरं.
आकाश काय म्हणतो तुला आता उगाच आलो यार इथं लगेच. कब आया? आज आया क्या?
काम सांगा सांग असेल ना
मागच्या वर्षी तुला तयारी करायला लावली होती म्हणून या वर्षी तुला म्हटलं आता पोरच नाहीये आणि तुम्ही लगेच दोघं इथं.
कल क्या? अच्छा, आया तो चल इधर का अच्छा, हाँ, तो
मम्मी हळून उतर हा. दरी तुला पान घेऊन जा. हे टकले आला का आता? बाय बॉन्डी. चला तर मग झाला कार्यक्रम आणि चाललो पण घरी. आणि इथली लाईटीला काय झालं का माहिती, अंधार दिसायला लागला सगळा. कुणाच्या घरी?
मोठ्या मम्मीच्या घरी.
मम्मी कुणाला म्हणतो? मोठी मम्मी मावशीला?
हा, मावशी.
हो का? आणि वेदिका कुठं आहे?
घरी.
बरं जा मग, बाय. सोनी राणी.
ये ना, तू पण ये ना इकडे. अगं खूप नाही नाही, खूप क्यूट दिसायला लागली. ये ना, ये ना. अगं तिथे खरंच खूप दिसायला लांबून खूप छान दिसायला. हा? खरं? छान दिसायला. अजून फ्लावर टाक ना. मग बस तेवढं. छान लागतो. नाही हो, बस तेवढं बस. हे भात एवढा कशाला भेटला? पडशील ना, नीट बस. हं? नाही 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 होत. ग्रीन आहे का व्हाईट आहे? व्हाईट. तरी कुकरवरून पाणी काढते. त्यात जळत असेल ना? नाही काढते. घे बरोबर. भरून. हां, थोडंसं कमी काढला तरी चालेल. अर्धा अर्धा काढला तरी चालेल ना? बस आहे. बघ कसं आहे. हे बघ, पूर्ण आलं नाही तेवढं. अजून दे पाणी. अजून थोडं दे. मी चांगली केली का खिचडी? आई, चांगली झाली खिचडी? येतं ना मला जेवण बनवता? येतं मग. भाजी चपाती बी येते मला बनवता. फक्त भाकर बनवता येत नाही. अरे देवा, चपाती येते, भाकर नाही येत. जेव्हा बघतीस तू माझ्याकड, ए, जेव्हा बघतीस तू माझ्याकड, मला भीती वाटाया लागते. कशाने? सरक. तुला बघ. उलटा आलं, उलटा आलं, उलटा आलं का? उलटा आलं.
म्हणजे तुला वाटायला पाहिजे. पण मला आमदार झाल्यासारखं वाटतं ना. हा. तुला माहिती, तुला बी माहिती वाटतंय. चल. ये बघ दोन.